स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दिनांक एकोणीस एक दोन हजार सव्वीस रोजी पाच मोठे महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित झालेले आहेत. ते पाहण्या अगोदर आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच नवीन नवीन अपडेट आपल्याला मिळत राहतील. पहिला निर्णय आहे तात्पुरती पदोन्नती व पदस्थापना. महाराष्ट्र शहरी प्रशासकीय सेवेतील मुख्याधिकारी गट ब, सहाय्यक आयुक्त गट ब संवर्गातील मुख्याधिकारी गट अ, सहाय्यक आयुक्त गट अ संवर्गातील तात्पुरती पदोन्नती व पदस्थापनेबाबत नगरविकास विभागामार्फत दिनांक एकोणीस एक दोन हजार सव्वीस रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. नंबर दोन, वैद्यकीय चाचणीबाबत अखिल भारतीय सेवा कार्य मूल्यांकन अहवाल नियम दोन हजार सात अनुसार भारतीय वन सेवेतील अधिकाऱ्यांच्या वैद्यकीय चाचण्याबाबत निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. नंबर तीन, मानधन विभागीय आपत्ती व्यवस्थापन समन्वयक व जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी या बेचाळीस पदांच्या मानधनासाठी निधी निधी वितरित करण्याबाबत मंजुरी देण्यात आली आहे. अनुकंपा नियुक्ती पुनर्जीवित. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिपत्याखालील स्थापत्य शाखा संधारित आकृतीबंधातील शिपाई व चौकीदार संवर्गातील पदे अनुकंपा नियुक्तीसाठी पुनर्जीवित करण्याबाबत मंजुरी देण्यात आली आहे. नंबर पाच, गृहबांधणी अग्रिमेकरिता निधी वितरित करण्याबाबत मंजुरी देण्यात आली आहे. मा माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.